नमस्कार मित्रांनो, कसं काय आहात ना मजेत? आशा करतो मजेतच असाल. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी Mind Mission Quiz या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्रातील आणि देशातील महत्त्वपूर्ण चालू घडामोडी पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1 आहे, कोणता जिल्हा देशातील पहिला AI जिल्हा ठरला असून तिथे सर्व शासकीय कार्यालयामध्ये AI प्रणालीचा वापर सुरू करण्यास आला आहे? पर्याय अ आहे सिंधुदुर्ग, पर्याय ब आहे रत्नागिरी, पर्याय क आहे रायगड आणि पर्याय ड आहे ठाणे. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक अ सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक 2 आहे, मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? पर्याय अ आहे विश्वास नांगरे पाटील, पर्याय ब आहे दिनेश त्रिपाठी, पर्याय क आहे देवेन भारती आणि पर्याय ड आहे अमितेश कुमार. आणि उत्तर आहे पर्याय क देवेन भारती यांची मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती झाली आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? पर्याय अ आहे आकाश चोप्रा, पर्याय ब आहे आलोक जोशी, पर्याय क आहे क्षितिज कपूर आणि पर्याय ड आहे जितेंद्र कुमार. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक ब आलोक जोशी यांची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, देवेन भारती यांची मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती झाली असून ते कोणत्या बॅचचे IPS अधिकारी आहेत? पर्याय क्रमांक अ आहे 1995, पर्याय ब आहे 1997, पर्याय क आहे 1991 आणि पर्याय ड आहे 1994. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक ड 1994. प्रश्न क्रमांक 5 आहे, देशाची औद्योगिक उत्पादनाची वाढ मार्च महिन्यात किती टक्के झाली आहे? पर्याय अ आहे 4, पर्याय ब आहे 5, पर्याय क आहे 3 आणि पर्याय ड आहे 2. आणि उत्तर आहे पर्याय क देशाची औद्योगिक उत्पादनाची वाढ मार्च महिन्यात 3% झाली आहे. प्रश्न क्रमांक 6 आहे, कोणत्या राज्यातील अमलसाडी चिक्कूला GI tag प्राप्त झाला आहे? पर्याय अ आहे गोवा, पर्याय ब आहे गुजरात, पर्याय क आहे राजस्थान आणि पर्याय ड आहे त्रिपुरा.
आणि उत्तर आहे पर्याय ब, गुजरात राज्यातील अमलसाडी चिकूला GI tag प्राप्त झाला आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, satellite bus as a service bus S bus उपक्रम कोणी सुरू केला आहे? पर्याय अ आहे इन स्पेस, पर्याय ब आहे DRDO, पर्याय क आहे इस्रो आणि पर्याय ड आहे नीती आयोग. उत्तर आहे पर्याय अ, इन स्पेस. प्रश्न क्रमांक 8 आहे, इस्रोला किती महिन्यासाठी इंटरनॅशनल चार्टर आणि मेजर डिसॅस्टरचे नेतृत्व दिले आहे? पर्याय अ आहे 3, पर्याय ब आहे 5, पर्याय क आहे 7 आणि पर्याय ड आहे 6. उत्तर आहे पर्याय ड, इस्रोला 6 महिन्यासाठी इंटरनॅशनल चार्टर आणि मेजर डिसॅस्टरचे नेतृत्व दिले आहे. प्रश्न 9 आहे, दुसऱ्या एशियन योगासन स्पोर्ट चॅम्पियनशिपमध्ये भारताने किती सुवर्णपदके जिंकली आहे? पर्याय अ आहे 82, पर्याय ब आहे 83, पर्याय क आहे 84 आणि पर्याय ड आहे 85. उत्तर आहे पर्याय ब, दुसऱ्या एशियन योगासन स्पोर्ट चॅम्पियनशिपमध्ये भारताने 83 सुवर्णपदके जिंकली आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, ऑपरेशन कगार कोणत्या राज्यात करण्यात येत आहे? पर्याय अ आहे ओडिसा, पर्याय ब आहे तेलंगणा, पर्याय क आहे छत्तीसगड आणि पर्याय ड आहे सर्व तिन्ही. उत्तर आहे पर्याय ड, वरील सर्व तिन्ही राज्यात ऑपरेशन कगार करण्यात येत आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, दुसऱ्या एशियन योगासन स्पोर्ट चॅम्पियनशिपचे आयोजन कोठे करण्यात आले होते? पर्याय क्रमांक अ आहे मुंबई, पर्याय ब आहे भोपाळ, पर्याय क आहे नवी दिल्ली आणि पर्याय ड आहे यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क, दुसऱ्या एशियन योगासन स्पोर्ट चॅम्पियनशिपचे आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 12 आहे, दुसऱ्या एशियन योगासन स्पोर्ट चॅम्पियनशिपमध्ये भारताने पदकतालिकेत कितवा क्रमांक मिळवला आहे? पर्याय अ आहे 1, पर्याय ब आहे 3, पर्याय क आहे 4 आणि पर्याय ड आहे 2.
उत्तर आहे पर्याय अ, दुसऱ्या एशियन योगासन स्पोर्ट चॅम्पियनशिपमध्ये भारताने पदकतालिकेत पहिला क्रमांक पटकाविला आहे. प्रश्न क्रमांक 13 आहे, दुसऱ्या एशियन योगासन स्पोर्ट चॅम्पियनशिपमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली आहे? पर्याय अ आहे 87, पर्याय ब आहे 89, पर्याय क आहे 86 आणि पर्याय ड आहे 88. उत्तर आहे पर्याय क, दुसऱ्या एशियन योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिपमध्ये भारताने 86 पदके जिंकली आहेत. प्रश्न क्रमांक 14 आहे, सिप्री रिपोर्टनुसार भारत 2024मध्ये सैन्यावर सर्वात जास्त खर्च करणारा जगात कितवा क्रमांकाचा देश आहे? पर्याय अ आहे 6, पर्याय ब आहे 5, पर्याय क आहे 3 आणि पर्याय ड आहे 2. उत्तर आहे पर्याय ब, सिप्री रिपोर्टनुसार भारत 2024मध्ये सैन्यावर सर्वात जास्त खर्च करणारा जगात पाचव्या क्रमांकाचा देश आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे, यूथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये महिला श्रेणीमध्ये कोणी प्रथम क्रमांक पटकावला आहे? पर्याय अ आहे हरियाणा, पर्याय ब आहे केरळ, पर्याय क आहे तामिळनाडू आणि पर्याय ड आहे आसाम. आणि उत्तर आहे पर्याय अ, यूथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये महिला श्रेणीमध्ये हरियाणाने प्रथम क्रमांक पटकावला आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे, यूथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये पुरुष श्रेणीमध्ये सर्व्हिस स्पोर्ट कंट्रोल बोर्ड SSCBने किती सुवर्ण पदक जिंकली आहेत? पर्याय अ आहे 5, पर्याय ब आहे 6, पर्याय क आहे 7 आणि पर्याय ड आहे 9. उत्तर आहे पर्याय ब, यूथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये पुरुष श्रेणीमध्ये सर्व्हिस स्पोर्ट कंट्रोल बोर्ड SSCBने 6 सुवर्णपदक जिंकले आहेत. प्रश्न क्रमांक 17 आहे, यूथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये पुरुष श्रेणीमध्ये कोणी प्रथम क्रमांक पटकावला आहे? पर्याय क्रमांक अ आहे SSCB, पर्याय ब आहे गोवा, पर्याय क आहे गुजरात आणि पर्याय ड आहे महाराष्ट्र.
आणि उत्तर आहे पर्याय अ, SSCBने यूथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये पुरुष श्रेणीमध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. प्रश्न क्रमांक 18, सातवी यूथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025 कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली आहे? पर्याय अ आहे कर्नाटक, पर्याय ब आहे राजस्थान, पर्याय क आहे उत्तर प्रदेश आणि पर्याय ड आहे हिमाचल प्रदेश. उत्तर आहे पर्याय क, सातवी यूथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025 उत्तर प्रदेश राज्यात आयोजित करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, सिप्री रिपोर्टनुसार 2024मध्ये सैन्यावर सर्वात जास्त खर्च करण्यात कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? पर्याय अ चीन, पर्याय ब अमेरिका, पर्याय क भारत आणि पर्याय ड आहे फ्रान्स. आणि उत्तर आहे पर्याय ब, सिप्री रिपोर्टनुसार 2024मध्ये सैन्यावर सर्वात जास्त खर्च करणारा अमेरिका हा देश प्रथम क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक 20, हॉवर्डच्या AI for good हॅकथॉनमध्ये कोणत्या भारतीय AI प्रोजेक्टने प्रथम पुरस्कार प्राप्त केला आहे? पर्याय अ आहे आरती, पर्याय ब आहे विजय, पर्याय क आहे सक्षम आणि पर्याय ड आहे मेघा. आणि उत्तर आहे पर्याय ड मेघा. प्रश्न क्रमांक 21, भारतीय वायुसेनेचे उपप्रमुख कोण बनले आहेत? पर्याय अ नर्मदेश्वर तिवारी, पर्याय ब राजेश अग्रवाल, पर्याय क आहे अजय कुमार आणि पर्याय ड आहे रितेश कपूर. उत्तर आहे पर्याय अ नर्मदेश्वर तिवारी हे भारतीय वायुसेनेचे उपप्रमुख बनले आहेत. प्रश्न क्रमांक 22 आहे, भारतीय फुटबॉल संघ कोणत्या देशाविरुद्ध आंतरराष्ट्रीय मैत्री सामना खेळणार आहे? पर्याय अ आहे ब्राझील, पर्याय ब आहे दक्षिण आफ्रिका, पर्याय क आहे थायलंड आणि पर्याय ड आहे फ्रान्स. आणि उत्तर आहे पर्याय क थायलंड. प्रश्न क्रमांक 23, IPLमध्ये दोन किंवा त्याहून अधिक हॅट्रिक घेणारा युजवेंद्र चहल कितवा गोलंदाज ठरला आहे? पर्याय अ 1, पर्याय ब आहे 3, पर्याय क आहे 2 आणि पर्याय ड आहे 4.
उत्तर आहे पर्याय ब, IPLमध्ये 2 किंवा त्याहून अधिक हॅट्रिक घेणारा युजवेंद्र चहल हा तिसरा गोलंदाज ठरला आहे. प्रश्न क्रमांक 24, भारतीय ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंद जलद बुद्धिबळ स्पर्धेत गुणतालिकेत कितव्या स्थानकावर झेप घेतली आहे? पर्याय अ 4, पर्याय ब आहे 3, पर्याय क 1 आणि पर्याय ड आहे 2. आणि उत्तर आहे पर्याय ड, भारतीय ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंद जलद बुद्धिबळ स्पर्धेत गुणतालिकेत दुसऱ्या स्थानकावर झेप घेतली आहे. प्रश्न क्रमांक 25, पुढील वर्षी आशिया क्रीडा स्पर्धा कोणत्या देशात होणार? पर्याय अ आहे भारत, पर्याय ब आहे फ्रान्स, पर्याय क आहे जर्मनी आणि पर्याय ड आहे जपान. उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, पुढील वर्षी आशिया क्रीडा स्पर्धा ही जपान देशात होणार आहे. चला तर मग मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आपण इथेच थांबवू. आणि हो, व्हिडिओमध्ये माझ्या काही चुका होत असतील तर कमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.